बुलढाण्याचा राजे छत्रपती संघ विजेता तर श्रीदत्त क्रिकेट संघ उपविजेता. क्रिकेट खेळाडूंसाठी पुढील वर्षी दहा लाखाचे बक्षीस, आमदार संजय गायकवाड. आमदार संजय गायकवाड क्रिकेट चषक व राज्यस्तरीय क्रीडा महोत्सवाचा चार फेब्रुवारीला समारोप झाला असून या महोत्सवाअंतर्गत आयोजित क्रिकेट स्पर्धेमध्ये बुलढाण्याचा राजे छत्रपती संघ विजेता तर बुलढाणा येथीलच श्रीदत्त क्रिकेट संघ उपविजेता ठरला आहे. राजे छत्रपती या विजेत्या संघाला सात लाख रुपये रोख, आमदार चषक व उपविजेत्या श्रीदत्त संघाला तीन लाख पन्नास हजार रोख बक्षीस आमदार संजय गायकवाड, जिल्हा पोलीस अधीक्षक सुनील कडासने, तहसीलदार श्री माकोडे, जिल्हा क्रीडा अधिकारी बाळकृष्ण महानकर, पृथ्वीराज गायकवाड यांच्या हस्ते देऊन गौरवण्यात आले. तसेच स्पर्धेत मॅन ऑफ the series ठरलेल्या ऋषिकेश पवार याला टी व्ही एस कंपनीची बाईक व बॅट बक्षीस रूपाने देण्यात आली. तसेच अंतिम सामन्यात सामनावीर ठरला म्हणून दहा हजार रुपयांचे रोख बक्षीस देण्यात आले. तसेच उत्कृष्ट गोलंदाज म्हणून श्याम त्रिंबके, उत्कृष्ट फलंदाज म्हणून सुनील करडे यांना चषक देऊन गौरवण्यात आले. अंतिम सामन्यात राजे छत्रपती संघाने प्रथम फलंदाजी करीत बारा षटकात एकशे वीस धावा झळकवल्या. त्याला प्रत्युत्तर देत श्रीदत्त संघाने बारा षटकात अठ्ठ्याहत्तर धावा काढल्या. त्यामुळे राजे छत्रपती संघाने हा सामना बेचाळीस धावांनी जिंकला. राजे छत्रपती संघाचे खेळाडू ऋषिकेश पवार, विक्रांत गुळवे, राम सोनवणे यांनी उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन केल्याने हा सामना त्यांनी एकतर्फी जिंकला. उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज, उत्कृष्ट क्षेत्ररक्षण, उत्कृष्ट झेल घेणाऱ्या खेळाडूंचा सुद्धा यावेळी रोख बक्षिसे व सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. स्पर्धेनंतर झालेल्या बक्षीस वितरण प्रसंगी आमदार गायकवाड म्हणाले की पुढच्या वर्षी याहीपेक्षा अधिक चांगल्या स्पर्धांचे आयोजन करण्यात येणार असून आमदार चषक क्रिकेट स्पर्धेसाठी दहा लाखाचे प्रथम पारितोषिक ठेवण्यात येईल, अशी घोषणाही त्यांनी यावेळी केली.
श्रीदत्त संघासाठी जोरदार टाळ्यांचा गजर करूया. या स्पर्धेचे उपविजेते टीम श्रीदत्त. एक वेळ जोरदार टाळ्या होऊ द्या यार आपल्या टीमसाठी. कॅश प्राईज आहे, कॅश प्राईज. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
फटाक्यांची आतिषबाजी होते आहे. दिवाळी आहे, हिवाळी आहे, होळी आहे, दिवाळी आहे, हिवाळा.
नंबर लक्षात ठेवा, कारण नुकताच अनाऊन्स झाल्याप्रमाणे ज्याचा नंबर
या मैदानात मी अनेक सामने, मी चाळीस वर्षापासून या मैदानात खेळतो, अनेक आयोजनं मी केली. आयोजन करताना मी जातीवाद पाहिला, मी धर्मवाद पाहिला. क्रिकेटच्या टीम मध्ये एकीकडे मुसलमानांची टीम, एकीकडे हिंदूंची टीम, एकीकडे भगवा, एकीकडे हिरवा, आणि त्याच्यामध्ये एक क्रीडा युद्ध देखील मी पाहिलं. पण आता हे पहिल्यांदा मी पाहतो की शिवाजी आणि अफजल हे सोबत खेळताना पाहिले. मी राम आणि रहीम हे सोबत खेळताना पाहिले. मी कृष्ण आणि यासीन हे देखील सोबत खेळताना पाहिले. कोणाकडेही जात नव्हती, कोणाकडे धर्म नव्हता, होती ती फक्त खेळाडू वृत्ती होती. आणि हे चित्र आज आमच्या बुलढाणेकरांनी पाहिलेलं आहे.
संजूभाऊ गायकवाड आमदार साहेब यांचं अभिनंदन करतो की अशा प्रकारे इतक्या मोठ्या स्तरावर सामने घेऊन, मी आता मगाशी विषय चालला होता, हिंदू मुस्लिम सर्व धर्माचे सर्व जातीचे लोक या सामन्यामध्ये सहभाग घेतात आणि खऱ्या अर्थाने आपण हिंदुस्थान भारतामध्ये राहत असल्याचं प्रतीक हे ही महासामना झालेला आहे. मला खूप आनंद होतो या ठिकाणी मला निमंत्रित केलं, सगळे तरुण मंडळी इथे आहेत. मी तुम्हाला पुन्हा शुभेच्छा देतो आणि जे जिंकले त्यांचं अभिनंदन आणि जे हारले कष्ट करून त्यांना पुन्हा शुभेच्छा देतो. म्हणतात की ख्वाहिशों से नहीं गिरते फूल झोली में, ख्वाहिशों से नहीं गिरते फूल झोली में, कर्म की शाख को मेरे दोस्त खिलाना होगा.